नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट किंवा हॉटेलसारखी masala bhindi बघतो आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये आणि घरातच अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये रेस्टॉरंट किंवा हॉटेलपेक्षाही टेस्टी अशी ही भेंडीची भाजी आपण बघतो आहे, masala bhindi. तर यासाठी आपण अडीचशे ग्रॅम bhindi घेतलेली आहे. bhindi स्वच्छ धुवून घ्यायची आणि छान कोरडी पुसून घ्यायची आहे आपल्याला. एकदम कोरडी अशी bhindi घ्यायची आहे. भेंडीला खालून आणि वरून एक कट देऊन घ्यायचा आणि एक मध्ये कट द्यायचा. मी इथे छोटी छोटी bhindi घेतलेली आहे, पण जर bhindi मोठी असेल तर त्याला दोन कट घे करायचे, एका भेंडीचे दोन भाग करून घ्यायचे आणि या पद्धतीने कापून घ्यायची. जर तुम्हाला अशी कापायची नसेल आणि सगळी ठेवायची असेल तरीही चालेल आहे. तर ही आपली bhindi पूर्ण कापून झालेली आहे. अडीचशे ग्रॅम bhindi आहे ही. पॅन गरम करून घेतला आहे आणि एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम लो करून घ्यायची. कापून घेतलेली bhindi यात घालून घेतलेली आहे. bhindi छान फ्राय करून घ्यायची. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. इथे आपल्याला तेलामध्ये फिफ्टी पर्सेंट bhindi शिजवून घ्यायची आहे. मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा. बेसन घालायचं दोन चमचे. बेसनाचं कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला भेंडीला. बेस छान कोट होईल या पद्धतीने आपल्याला bhindi परतवून घ्यायची आहे. व्यवस्थित कोट झाली पाहिजे. साधारण पाच मिनिटपर्यंत आपल्याला bhindi फ्राय करून घ्यायची आहे. आणि ही छान आता झाली आपली bhindi, डिशमध्ये काढून घेतलेली आहे मी. आणि आता याच याच्यात आपल्याला भा भाजी करून घ्यायची आहे गॅस पॅनमध्ये. तर इथे चार चमचे तेल घेतलेलं आहे, टेब चार टेबलस्पून, मोठ्या चमच्याने चार चमचे. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि मी दोन कलमीचे छोटे तुकडे घालून घेतलेले, दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले घालून घेतलेले आहे तेलामध्ये. गुलाबी रे रंग येतपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. हिंग घातलं आहे पाव चमचा, व्यवस्थित परतवून घ्यायचं. छान कांदा होऊ द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. आणि आता आपल्याला यात अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान कांद्यासोबत होऊ द्यायची. आणि आता आपल्याला इथे लाल मिरची पावडर घालायचं आहे. तर एक चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घातलेली आहे, मिक्स करून घ्यायचं.
टमाटरची प्युरी घातलेली आहे. दोन मीडियम साईजचे टमाटर घेतलेले, मिक्सरवर त्याची प्युरी करून घेतलेली आणि ती घालून घेतलेली आपण. तेलामध्ये होऊ द्यायचं छान, दोन मिनिटपर्यंत परतवून घ्यायचं. आणि आता आपल्याला दही घालायचं आहे यात. तर दोन टेबलस्पून मी दही घेतलेलं आहे, मोठ्या चमचेने दोन चमचे दही छान फेटून घेतलेलं आणि घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, जेणेकरून दही फुटलं नाही पाहिजे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, होऊ द्यायचं तेलामध्ये. एक चमचा मीठ घातलेलं, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साधारण पाऊण बाऊल मी पाणी घेतलेलं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही आपल्याला, पाऊण बाऊल पाणी घेतलेलं आहे. इथे थोडं थोडं करून घालून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे पाणी. झाकण झाकून आपल्याला तीन मिनटापर्यंत होऊ द्यायचं आहे. आणि तीन मिनटं झालेले आहेत बघा. छान असा तेलाचा तवंग आलेला आहे वरती. यात आता आपल्याला भेंडी घालून घ्यायची. भेंडी आपली पहिले शिजलेली असल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये परतवून घ्यायची आहे. आणि यात आता आपल्याला आणखी मसाले घालायचे आहेत. झाकण झाकून दोन मिनटं होऊ दिले आहेत पहिले. आणि यात आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी कसुरी मेथी घातली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला. तुमच्या घरात अवेलेबल असेल तो मसाला घातला तरी चालेल आहे. अर्धा चमचा घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. छान असा तेलाचा तवंग आला की समजायचं आपली भाजी शिजलेली आहे. आणि ही कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर आपली masala bhindi तयार झालेली आहे. खाण्यासाठी सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया.
खूप स्वादिष्ट अशी ही masala bhindi आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींमध्ये शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. Thank.